नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मसाला भेंडी फ्राय. तर त्यासाठी मी हे सगळं साहित्य घेतलेलं आहे, मसाले, तर ते मी करताना तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी मी ही भेंडी घेतली आहे पाव किलो आणि ती स्वच्छ धुवून घेतली आणि पुसून घेतली आहे आणि आता आपण ती चिरून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला भेंडी चिरायची आहे आणि भेंडीला असं मध्ये कट द्यायचा आहे छोटा, अशा प्रकारे. अशा प्रकारे ही अशी भेंडी चिरून घेतलेली आहे. आपण आता भेंडी वाफेवरती थोडी शिजवून घ्यायची आहे. 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये आता भेंडी टाकूया. भेंडी आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायची आहे एक 4 ते 5 मिनिटांसाठी. कोवळी भेंडी आणली आहे बाजारातून मी, छान भेंडी मिळाली मला, त्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. भेंडीत थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे भेंडी आपली वाफेवर छान शिजेल. भेंडी आपली छान फ्राय झालेली आहे, ती आपण आता ताटामध्ये एका काढून घेऊया. आता आपण या कढईमध्येच मसाला तयार करून घेऊया. पुन्हा आपल्याला तेल टाकायची गरज नाही, कारण आपण आधी तेल जास्त टाकलं होतं भेंडी फ्राय करण्यासाठी. मोहरी टाकली आहे 1 चमचा, जिरा 1 चमचा, कढीपत्त्याची 7-8 पानं टाकली, 2 बारीक चिरलेले कांदे. कांदा छान परतत आला की त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे.
एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलं आहे, ते टाकायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर ती पण फोडणीत घालायची, म्हणजे आपल्या भेंडीला छान स्वाद येतो त्याच्यामुळे. धने जिरे पावडर एक एक चमचा टाकला आहे, हळद 1 चमचा आणि हे लाल तिखट 1 चमचा घेतले. मसाला छान हलवून घ्यायचा आहे आपला. मीठ टाकायचं आहे. आपण भेंडी फ्राय करताना पण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये लागेल तसं मीठ टाकायचं आहे. हे कलरचं लाल तिखट आहे 1 चमचा. आणि याच्यामध्ये मी हा पावभाजीचा मसाला वापरला आहे, त्याच्यामुळे आपल्या भेंडी खूप छान चवीला खूप छान होते. मसाला आपला छान परतून झाला आहे आता. आता त्याच्यामध्ये आपण भेंडी घालायची आहे. वरतून आपण 1 चमचा साधारणपणे लिंबाचा रस याच्यामध्ये घालायचा आहे. मस्त चटपटी होईल आपली भेंडी. भेंडी आपली आता तयार झालेली आहे ऑलमोस्ट. आपण भेंडीला कट मारला, चिरताना भेंडीला आपण कट मारला होता, त्याच्यामुळे जो आपला मसाला आहे तो भेंडीच्या आतमध्ये छान लागतो आणि आपली भेंडी खूप चवदार होते त्याच्यामुळे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला भेंडीच्या खूप छान रंग पण आला आहे, खूप मस्त झाली आहे. थोडीशी वरतून कोथिंबीर आणि भेंडी आता आपली तयार झालेली आहे. गॅस आता बंद करूया आपण. अशा प्रकारे तयार आहे आपला भेंडी फ्राय मसाला. तुम्ही अशा पद्धतीने जरूर ट्राय करा आणि कशी वाटली माझी रेसिपी हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.